मित्रांनो, जर तुम्हाला स्वप्नात पाणी दिसत असेल, पाण्याशी संबंधित एखादं स्वप्न पडत असेल किंवा स्वप्नात मासे दिसत असतील, साप दिसत असेल तर त्या स्वप्नांचा काय अर्थ आहे, त्याचबरोबर लग्न ठरण्याचे संकेत कोणत्या स्वप्नातून मिळतात, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, जगात सगळ्यात पहिला स्वप्नांच्या वेगवेगळ्या कारणांची काटेकोर मीमांसा करणारा ग्रंथ भारतात निर्माण झाला आहे. बृहत्निघंटू रत्नाकरम या ग्रंथात स्वप्नप्रकाशिका असा अध्याय आहे. स्वप्नांचा आणि शारीरिक स्थितीचा पहिला उल्लेख चरकाचार्यांनी केला आहे. चरकांनी स्वप्नांचे 7 प्रकारचे अर्थ सांगितले आहेत. त्यात वर्तमान स्थितीमुळे होणारे दृश्य, श्राव्य, कल्पित, कफ, वात, पित्त या त्रिदोषातील बिघाडांमुळे येणारी स्वप्न इत्यादी प्रकार आहेत. एखादी व्यक्ती स्वप्नात अशा गोष्टी पाहते ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नाला स्वतःचे असे महत्त्व असते. प्रत्येक स्वप्नाला अर्थ असतो जसं नाही, पण काही विशिष्ट परिस्थितीत पडलेल्या स्वप्नांना काही अर्थ असू शकतो. स्वप्न तुम्हाला भविष्यातील काही घटनांबद्दल सूचितही करू शकतात. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मासा दिसला तर ते खूपच शुभ मानलं जातं. वास्तविक मासा हा माता लक्ष्मीशी जोडला जातो. स्वप्नशास्त्रानुसार कधी कधी स्वप्नात मासा दिसणं शुभ असतं तर कधी कधी अशुभ असतं. मग कधी शुभ असतं आणि कधी अशुभ असतं हेच आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मासा दिसला तर असं होऊ शकतं की येणाऱ्या काळात काही शुभकार्य त्यांच्याकडे घडणार आहे. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात गोल्ड फिश दिसला तर याचा अर्थ असा असतो की त्या व्यक्तीला त्याचं प्रेम मिळणार आहे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात डॉल्फिन मासा दिसणं हे शुभ लक्षण आहे, म्हणजे येणाऱ्या काळात तुमचं नशीब उजळणार आहे. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात लहान रंगीबेरंगी मासे दिसले तर त्याचा अर्थ असा होतो की त्याला येणाऱ्या काळात मोठं यश मिळणार आहे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात पाहिलं की तो मासेमारी करत आहे तर याचा अर्थ असा आहे तो लवकरच काहीतरी नवीन गोष्ट करू शकतो. ज्या क्षणांची तुम्ही खूप दिवसांपासून वाट बघत आहात तो क्षण आता येऊ शकतो. जर एखाद्याला स्वप्नात शार्क मासा दिसला तर ते त्याच्यासाठी अशुभ असू शकतं, म्हणजे येणाऱ्या काळात त्या व्यक्तीला संकटांचा सामना करावा लागू शकतो किंवा ती व्यक्ती कर्जातही बुडू शकते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मृत मासा दिसला तर याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळात तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं.
मित्रांनो, पण इथे एक गोष्ट मात्र लक्षात घ्यायला हवी. मी सुरुवातीला म्हटलं तसं, स्वप्न ही काही विशिष्ट परिस्थितीत पडली असतील तरच त्या स्वप्नांना अर्थ असतो. जसं पहाटे स्वप्न पडले असेल तर ते नक्कीच काहीतरी सूचित करते, किंवा एकच स्वप्न वारंवार पडत असेल तर त्याही स्वप्नाला काही अर्थ असू शकतो. पण तुम्ही दुपारी झोपला आहात आणि दुपारी तुम्हाला एखादं स्वप्न पडलं तर त्याला अर्थातच काही अर्थ नसतो. तुम्ही गाढ झोपेमध्ये असताना पडलेल्या स्वप्नांनाच काही अर्थ असू शकतो. स्वप्नात जर तुम्ही पाणी, स्वच्छ पाणी पाहिलं तर त्याचा अर्थ असतो की लवकरच तुम्हाला शुभ संकेत मिळणार आहे, शुभ समाचार मिळणार आहे, तुम्ही हाती घेतलेल्या कार्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार आहे. स्वप्नात जर तुम्ही पाऊस पाहिलात म्हणजेच पावसाचं पाणी पाहिलं तर तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तसेच जर तुम्ही गढूळ पाणी पाहिलं तर तुम्हाला धनहानी सुद्धा होऊ शकते. स्वप्नात जर तुम्ही पाणी पिताना पाहिलं तर तुमचा भाग्योदय होणार, उन्नती होणार हे नक्की. स्वप्नात जर तुम्ही नदी पाहिलीत आणि ती पाण्याने काठोकाठ भरलेली, शांत, खोल, स्वच्छ असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्थैर्य मिळणार हे नक्की. तेच जर नदी कोरडी असेल तर तुम्हाला व्यावसायिक अडचणींना सामोरे जावे लागेल असा संकेत मिळतो. मंडळी, आपण झोपेत पाहिलेल्या सर्वच स्वप्नांना अर्थ असतो असं नाही. जेव्हा आपण गाढ झोपेमध्ये असतो आणि स्वप्न जर पहाटे 3 वाजल्यानंतर पडले असेल तरच त्या स्वप्नांना काही अर्थ असू शकतो असे सांगण्यात येते. जर स्वप्नात आपलं किंवा अन्य कोणाचं लग्न पाहिलं तर असं मानलं जातं की याचे शुभ आणि अशुभ असे दोन्ही अर्थ असतात. नंबर 1, स्वप्नात नवरी रडताना दिसली तर. स्वप्नात जर कुठली मुलगी लग्नाच्या कपड्यांमध्ये दिसली तर हा शुभ संकेत असतो. याचा अर्थ असा की लवकरच तुमची कुठली तरी इच्छा पूर्ण होणार आहे. जर तुम्ही कुठल्या प्रोजेक्टवर काम करत असाल तर त्यात तुम्ही यशस्वी होण्याचे संकेत हे आहेत. जर स्वप्नात तुम्ही नवरीला रडताना किंवा तिची सासरी पाठवणी होत असताना पाहिलं तर हा अशुभ संकेत समजावा. याचा अर्थ असा की तुम्ही जे कार्य करत आहात त्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. नंबर 2, नवरा नवरी सप्तपदी करताना दिसले तर. जर स्वप्नात नवरा आणि नवरी 7 फेरे घेताना दिसले तर हे खूपच अशुभ स्वप्न मानले जाते. याचा अर्थ येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या कामांमध्ये अडचणीचा सामना करावा लागू शकतो. असं स्वप्न पडलं असेल तर सर्व निर्णय खूप विचारपूर्वक घ्यावेत. नंबर 3, स्वप्नात दुसऱ्यांदा स्वतःचंच लग्न पाहणे. जर तुम्ही विवाहित आहात आणि स्वप्नात दुसऱ्यांदा बोहल्यावर चढताना तुम्ही स्वतःला पाहत आहात तर हा खूपच अशुभ संकेत आहे. अशी स्वप्न अशुभ फळ देतात. अशी स्वप्न पडल्यास पती पत्नीमध्ये वादविवाद होऊ लागतात आणि दाम्पत्य जीवनात भांडण वाढण्याची शक्यता असते.
नंबर 4, जेव्हा एखादा व्यक्ती स्वप्नात नीलकंठ किंवा सारस पक्षी पाहतो किंवा त्याला स्पर्श करतो आणि त्याचवेळी त्याला जाग येते, तेव्हा अशा व्यक्तीला सुंदर आणि रूपवान पत्नी मिळते. स्वप्नात पत्नीसोबत एकरूप होताना पाहणं देखील खूप शुभ संकेत आहे. असं स्वप्न पडल्यास तुमच्या आयुष्यात सर्व चांगलंच होऊ लागतं. जर तुम्हाला स्वप्नात तुमचे पूर्वज प्रसन्न मुद्रेत दिसले तर त्याचा अर्थ ते आपल्याकडून घडलेल्या पुण्यकर्माने आनंदी झाले आहेत आणि त्यामुळे स्वप्नात तुम्हाला दर्शन देत आहेत. विशेष करून श्राद्धाच्या काळात असे स्वप्न पडणे फारच शुभ मानले जाते. असं म्हणतात की तुम्ही केलेल्या श्राद्धाने त्यांचा आत्मा तृप्त झाला आहे. जर स्वप्नात तुम्ही मृत व्यक्तींसोबत गप्पा मारत असाल तर आपण आपल्या पूर्वजांसाठी गरिबांना दानधर्म करावा, कारण पौराणिक मान्यतेनुसार जर एखाद्या मृत व्यक्तीच्या मनातील इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर मृत्यूनंतर त्या व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही. अशा परिस्थितीत तो आत्मा आपल्या जवळच्या माणसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो असे मानले जाते. स्वप्नात मृत व्यक्ती वाईट परिस्थितीत दिसणे, रडताना दिसणे किंवा आजारी दिसणे हे फारच अशुभ मानले जाते. याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये एखाद्या कामामध्ये तुम्हाला मोठा अडथळा येऊ शकतो, मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. त्यामुळे जर तुम्हाला स्वप्नात तुमचे पूर्वज वाईट अवस्थेत दिसले तर हा तुमच्यासाठी धोक्याचा इशारा आहे असे समजा. अशा परिस्थितीत तुम्ही एखाद्या चांगल्या ज्योतिषाची भेट घेणं आवश्यक आहे. तसेच त्यांना भेटून तुम्हाला पितृदोष तर नाही ना याची खात्री करून घ्यावी. पितृदोष आढळल्यास आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी उपाययोजना कराव्यात. जर स्वप्नात तुम्ही आपल्या एखाद्या पूर्वजाला अन्न खाऊ घातले तर हा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. याचा अर्थ येणाऱ्या काळात तुमचं मोठं काम यशस्वी होईल किंवा एखाद्या योजनेत तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. यासोबतच स्वप्नात जर तुम्ही पूर्वजांसोबत स्वतःलाही अन्न खाताना पाहिले तर याचा अर्थ तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद मिळालेले आहेत. तसेच आता तुमच्या यशाचा मार्ग मोकळा झाला आहे असे समजावे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.